पुत्रही पाहिजे आणि आईला डोळे सुद्धा पाहिजेत. मनामध्ये इच्छा धारण करून बसले कशाला? साधनेला, नामचिंतनाला. नामचिंतन केलं, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नामचिंतन झालं. पण बरेच दिवस केला, भोलेनाथ, भोळादेव, भोले भंडारी प्रगट होणार. तेवढ्यामध्ये माता पार्वती म्हणतात, कुठं निघाले? म्हणे माझा भक्त आहे, एवढी साधना करतोय, मला गेलं पाहिजे. म्हणे हो गेलं पाहिजे, पण भक्त, तुमचे भक्त फार चालू आहेत म्हणे, फार चालू आहेत. तुम्ही काय करा, तुम्हाला किती जरी वरदान मागितलं तरी द्यायची नाही. म्हटले मग? म्हणले एकच वरदान द्यायचं. काय करायचं? एकच वरदान द्यायचं. आणि गृहमंत्र्यांचा ऑर्डर आल्याच्या नंतर या मंत्र्याचं काहीच चालत नाही कुठंच, नाही का? भोलेनाथ आहेत. म्हणले हा ठीक आहे, नाही देणार. म्हणले जाऊ मी? म्हणले हो जा. आले.